जय शिवराय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये यश मिळवण्याचे जे टप्पे आहेत त्यातील एक महत्वाचा टप्पा म्हणजे चांगला जनसंपर्क. ज्याची लोकप्रियता जास्त त्याची विजय मिळवण्याची शक्यताही अधिक. या निवडणुकीसाठी राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवरचे मुद्दे अजिबात विचारात घेतले जात नाहीत. म्हणूनच ही निवडणूक जिंकण्यासाठी खूप सुंदर जनसंपर्क असायलाच हवा. त्यासाठी नुसतं जनसंपर्क कार्यालय सुरू करून त्याचा फारसा उपयोग होणार नाही. तुमच्या प्रभागातील विविध मंडळ फक्त वर्गणीसाठीच येतील, त्याशिवाय ते कार्यालय सुरू ठेवण्याचा एक वेगळा खर्च असतो. म्हणूनच शक्यतो उमेदवारी अर्ज दाखल केल्याच्या नंतरच ही कार्यालय सुरू करा. अगदी त्यावेळी तुम्हाला 4 ते 5 कार्यालय सुरू करावे लागतील. त्याची आखणी कशी करायची हे आपण येत्या भागामध्ये समजून घेणार आहोतच. पण ते नसताना सुद्धा जनसंपर्क कसा वाढवायचा, त्याची आखणी कशी करायची आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी त्याचा कसा फायदा होणार, या सगळ्या विषयांवर आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि इन्फोमोटिव्हच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. जनसंपर्क हे काही एका दिवसाचं काम नाही, तर ती निरंतर चालत राहणारी एक प्रक्रिया आहे. निवडणुकीत कधी यश मिळतं, कधी अपयश, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये जनसंपर्कामध्ये खंड पडता कामा नये. काही जण तुमचा विजय झाल्यानंतर तुमच्याकडे येतील, पण एकदा का एखादी व्यक्ती तुमच्या संपर्कात आली की तो किंवा ती कायमच तुमची राहायला हवी. लोकांना हाताळणं ही एक कला आहे आणि ती कशी जोपासायची याचे काही महत्वाचे जे टप्पे आहेत ते आपण आजच्या भागामध्ये समजून घेऊया. जनतेच्या संपर्कामध्ये राहायचे सगळ्यात महत्वाचं साधन म्हणजे गणेशोत्सव, नवरात्री, सत्यनारायण पूजा, मंदिराचा वर्धापन दिन अशा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होणं. त्या ठिकाणी चांगली आर्थिक मदत करा. कोणतंही मंडळ आपल्या देणगीदारांना सन्मान देतं. ज्या कार्यक्रमाचं आमंत्रण तुम्हाला मिळेल त्या ठिकाणी आपल्या समर्थकांच्या सहज उपस्थित राहा. लोकांचं भरभरून कौतुक करा. कधीतरी त्यांच्याकडून काही चूकभूल झाली तर त्याकडे दुर्लक्ष करा, त्याचा बाऊ करू नका. अगदीच विषय सोडणं शक्य नसेल तर गपचूप आपल्या माणसांच्या मार्फत त्यांना योग्य तो निरोप द्या. तुमच्या प्रभागामध्ये काही मंडळ विश्वस्त म्हणजे ट्रस्ट असतात आणि ते काही विशिष्ट सामाजिक उपक्रम करत असतात, तर त्यांना चांगलं प्रोत्साहन द्या. बाहेर राहून जी मदत करता येत असेल ती करा, पण शक्यतो त्या मंडळामध्ये तुम्ही सहभागी होऊ नका. याचं प्रमुख कारण म्हणजे तुमचा वेळ आणि श्रम तर वाचेलच, पण समजा उद्या जर त्यावरून कधी वाद झाला तर त्याची झळ तुमच्या प्रतिमेला पोहोचणार नाही. पण समजा एखादं मंडळ तुमचं स्वतःच असेल तर ते वादामध्ये सापडणार नाही याची काळजी घ्या. या मंडळाच्या मार्फत वर्षभरामध्ये एक दोनच कार्यक्रम घ्या, पण ते जोरदार करा. त्याच्या आयोजनामध्ये कसलीही कसर ठेवू नका. आदल्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी काहीतरी अधिक करा. यात तुमचे बरेचसे पैसे खर्च होतील, पण त्याला इलाज नाही. प्रसिद्धी मिळवण्यासाठी सिद्धीपणाला लावावीच लागेल.
पुढचा मुद्दा म्हणजे कार्यकर्ता सांभाळा. कोणत्याही माणसाला ना थोडा मोठेपणा लागतो, त्याच्याशी गोड बोला, त्याला महत्व द्या, त्याच्यामध्ये जे गुण आहेत त्यानुसार जबाबदारी द्या. त्याचं कोणतं काम अडलं असेल तर त्यामध्ये लक्ष घाला, त्याच्या आनंदाच्या आणि दुःखाच्या प्रसंगी सहभागी व्हा. त्यावेळी अगदीच तुम्हाला जाणं शक्य झालं नसेल तर नंतर तरी जा. कार्यकर्ता सांभाळा म्हणजे त्याचा घसा नुसताच ओला करण्याची सोय करा असं अजिबात होत नाही. क्वचित प्रसंगी म्हणजे अगदी गटारी, दिवाळी, वाढदिवस असं वर्षातून एकदा दोनदा अशी पार्टी सहल करायला अजिबात हरकत नाही, पण त्याचं प्रमाण आटोक्यात राहील याची काळजी घ्या. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे अस्मिता सांभाळा. तुमच्या प्रभागामध्ये, गावात, जिल्ह्यात, राज्यात किंवा आपल्या देशातही विविध सामाजिक, धार्मिक अस्मिता असतात. म्हणजे असं बघा की प्रजासत्ताक किंवा स्वतंत्र दिन हा सगळ्या देशामध्ये साजरा होतो. गणपती उत्सव महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे बैलपोळा गावाच्या ठिकाणी असतो. एखाद्या मंदिराचा सोहळा ठराविक भागासाठी मर्यादित असतो. तर त्याप्रमाणे आपलं वागणं असायला हवं. उगाच तुम्ही पुरोगामी, सुधारणावादी आहात हे दाखवण्याच्या फंदामध्ये पडू नका. काही गोष्टी जरी तुम्हाला पटत नसल्या तरी जर त्या खूप मोठ्या वर्गाच्या अस्मितेचा भाग असेल तर त्यास विरोध करू नका. मनोज जरांगेंनी मराठा मोर्चा मुंबईमध्ये आणला आणि मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे आहेत. जरांगेंनी फडणवीसांवरती अगदी खालच्या पातळीवरती टीका केली होती, तरी देवाभाऊंनी संयम दाखवला. हा, आता त्यांची बरीचशी गैरसोय केली, पण असं कोणतंही वक्तव्य केलं नाही ज्यामुळे मुख्यमंत्र्यांची प्रतिमा बिघडेल. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात ना तिथे विनम्रपणा राखणं अत्यंत महत्वाचं आहे. वैयक्तिक इगो वगैरे सगळं तुम्हाला बाजूला ठेवावं लागेल. महिला भगिनींचा योग्य तो सन्मान करा. जर तुम्ही विवाहित असाल तर कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी शक्यतो आपल्या जोडीदाराबरोबरच जा. महिलांच्या कार्यक्रमामध्ये जसे हळदी कुंकू वगैरे ठिकाणी तुम्ही महिला असाल तर जाच, पण पुरुष असाल तर आपल्या पत्नीला पाठवा. हे क्षेत्र तुमच्या कुटुंबाला सार्वजनिक करतं, त्यामुळे आपल्या जोडीदाराला याची सवय करा. तुम्ही कुटुंब वत्सल असाल तर साहजिकच माता भगिनी तुमच्याबद्दल मनामध्ये आदर ठेवतील. कधीही त्यांचा अपमान होईल अशा प्रकारचं वागणं करायचं नाही. लाडक्या बहिणींचा चमत्कार आपण विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्यांनीच बघितलेला आहे. स्वतःची प्रतिमा आणि खास करून पुरुष मंडळींनी आपली नजर स्वच्छच ठेवायला हवी. महिलांकडे सहावं इंद्रिय, सिक्स्थ सेन्स असतो, त्यामुळे त्यांना तुमच्या मनातील विचार पटकन ओळखता येतात. त्याचप्रमाणे त्यांना हाक मारताना, त्यांच्याशी बोलताना ताई, वहिनी, पुरुष मंडळींना दादा, भाई, काका असे शब्द आवर्जून वापरा. लोकांना त्यांच्या नावाने हाक मारलेली खूप आवडतं. प्रत्येकाचं नाव लक्षात ठेवणं ही एक वेगळीच कला आहे आणि नावं कशी लक्षात ठेवायची याच्या काही टेक्निक्स आहेत. मी बऱ्याच आधी या विषयावरती एक एपिसोड बनवलेला आहे, त्याची लिंक वर आय बटनावरती तसंच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. बोलताना, लोकांमध्ये वावरताना सदैव चेहरा हसरा ठेवा, विनोद बुद्धी जागृत असू दे.
आणि या सगळ्यासाठी अवांतर वाचन खूप गरजेचं आहे. नगरसेवक बनण्यासाठी बरीच मोठी यंत्रणा लागते आणि ती चालवणं खर्चिक आहे. त्यामुळे तुमचं उत्पन्न वाढीसाठी तुम्हाला जागरूकच असायला हवे. हा पैशाचा ओघ सातत्याने आणि तुमच्या गैरहजेरीत सुद्धा कायम असायला हवा. तुमचा दुपारपर्यंतचा सगळा वेळ तुम्हाला लोकांसाठी देता यायला हवा. दुपारच्या नंतर संध्याकाळी किंवा रात्री तुमचा व्यवसाय सांभाळा आणि याच प्रकारे तुमचं नियोजन करा. जर तुमच्याकडे तगडी आर्थिक क्षमता नसेल तर हे क्षेत्र तुमच्यासाठी नाही. सगळी सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. उपाशी पोटी किंवा वडापाव खाऊन चहावरती काम करणारे कार्यकर्ते आता राहिलेले नाहीत. उगाच आपला वेळ आणि श्रम फुकट घालवू नका. त्याऐवजी तुमच्या ओळखीच्या किंवा चांगलं काम करणाऱ्या नेत्याच्या समवेत काम करा. आपली राजकीय महत्वाकांक्षा कधीही त्यांना दाखवू नका, ते तुम्हाला पुढे येऊ देणार नाहीत. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. यात सांगितलेल्या गोष्टी अंगीकारल्या तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. या आणि अशाच प्रकारच्या विविध माहितींच्यासाठी कायम Info-Motiv चॅनलच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयांसह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.